यांच्यातर्फे देण्यात येत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. चला. तसेच या ठिकाणी गेल्या वर्षीपासून गेल्या वर्षी फक्त तीनच दिवस या ठिकाणी उपस्थित राहिले, आजारी होते बरं का आमचे अण्णा. आमचे अण्णा आम्ही जाईल तिथे असतात. अण्णांची सेवा या ठिकाणी भरपूर आहे बरं का. अण्णा म्हणजे आमच्या भागाचं वैभव आहे. ज्यांनी मला या परमार्थ क्षेत्रात आणलं ते हे दोन व्यक्ती आहेत बघा, हे आणि हे. त्यांनी मला बोटाला धरून परमार्थ करायला शिकवला. ते असणारे आमचे अण्णा, अण्णांचा सत्कार आमचे तानाजी दोलताडे शेठ यांच्यातर्फे त्यांचा सत्कार करण्यात येत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. चला वा. तसेच या ठिकाणी गेली सात दिवस झालं आपले तीन विनेकरी नितांत सेवा करतायत. इथलं झाडून काढायचं असू द्या, मामांची आतली सेवा असू द्या, पहिल्या दिवशी येऊन विनेकरांनी सर्व झाडून काढलं सगळे. तुम्हाला कुठं कचरा दिसलाय का या वर्षी? मंडळी दिसलाय का कचरा कचरा तुम्हाला? इतकी सेवा करतायत, त्यांचा सत्कार. पळशीचं कोण आहे का इथं? पळशीकर आले का कोण? हा या पळशीकर कोणी या, दोघा बाह्यापैकी या. चला त्यांचा घ्यायचा आहे, ते आहेत की ते आपले ते पारायणाचे मेन आहेत ते तुम्ही ते. चला या पळशीचे कोण आले? या एक जण या, नाव मला माहिती नाही. या पळशीचे नाव काय तुमचं? नाव सांगा बाबा. लक्ष्मण शंकर माळवे. आपल्या विनेकरांचं नाव लवटे महाराज. थांबा थांबा एकच मिनिट. आपले सोनवळे महाराज यांचा सत्कार ते करीत आहेत. या सोनवळे महाराज या. लवटे महाराज एक मिनिट. हा सोनवळे महाराज, सोनवळे महाराजांनी या ठिकाणी भरपूर सेवा केलेली आहे बरं का. गेल्या वर्षी या ठिकाणी होते ते बाबा आणि सोनवळे महाराज. या वर्षी त्यांनी भरपूर साथ आपल्याला दिलेली आहे. या ठिकाणी मला बोलताना दुःख होतंय की आमचे असणारे या ठिकाणी पहिल्या वर्षीपासून आम्हाला साथ आहे माऊलींची बरं का. आमचे असणारे पळशीचे माऊली माऊली या ठिकाणी आपल्यात नाहीत, पण माऊलींची इतकी सेवा आहे. गेल्या वर्षी माऊली आजारी होते, माऊलींनी या ठिकाणी भरपूर सेवा केलेली आहे. मी बाळूमामांना प्रार्थना करतो, माऊली ज्या ठिकाणी असतील त्यांना पुढची उत्तम गती त्यांना मिळावी अशी मी माऊलींच्या चरणी आणि बाळूमामाच्या चरणी प्रार्थना करतो. दोन मिनिट त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली सर्वांनी व्हायची आहे. जागेवर बसून व्हा. दोन मिनिट डोळे झाकून तुम्ही जागेवरती उभा राहा, किंवा जेवढे उभा आहेत तेवढे उभा राहा, बसलेल्यांनी बसा.
असो. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. बोला बोला बाळू मामाच्या नावानं चांगलं. या ठिकाणी आमच्या लवटे महाराजांचा सत्कार महादेव राऊत मोरांगी वस्ती डंगीरवाडी यांच्यातर्फे त्यांचा सत्कार करण्यात येत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. या ठिकाणी आपल्याला डंगीरवाडी आणि मोरांगी वस्ती सर्व ग्रामस्थ यांचा भरपूर या ठिकाणी आपल्याला प्रतिसाद आहे. वा या महादेवरावजी या वा. तसेच आपले असणारे तिसरे विनेकरी, नाव सांगा, सुदाम घाडगे महाराज धर्मपुरीचे आहेत बरं का. बाबा वय किती आहे तुमचं? ऐंशी वय आहे. या ठिकाणी सहा तास विना घेतात एका टाइमला. सहा तास कशाला म्हणतात? रात्रीचं सहा तास ते विना घेतात आणि आपल्याला त्यांचं या ठिकाणी पाय लागतात. आपलं भाग्य आहे, माऊलींचा सोहळा चालतो आळंदी ते पंढरपूर. त्या आळंदी ते पंढरपूर सोहळ्यामध्ये जाग्यावरून पंढरपूर पर्यंत ते चालत जातात दिंडी सोहळ्यामध्ये, आणि तिथनं माघारी दिंडी पोचवायला ते माघारी पोचतात. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. मामांना मी प्रार्थना करतो, मामा त्यांना दीर्घायुष्य, अजून त्यांना आयुष्य द्या, अशीच तुमची सेवा होऊ द्या, अशी मी बाळूमामा चरणी प्रार्थना करतो. त्यांचा सत्कार आपल्या पारायणाचे जे एक व्यक्तिमत्व असं आहे की कोणत्याही कामात इथं येऊन आपल्याला मदत करतंय, जेवढा वेळ असेल तेवढा वेळ आपल्याला देत आहे. आमचे असणारे मोठे बंधुराज श्रीकांत माळवे यांच्यातर्फे त्यांचा स्वीकार सत्कार करण्यात येत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. चला श्रीकांत माळवे चला. हा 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 सुनील. तसेच गेली सात दिवस झालं या ठिकाणी आपल्या अलका मावशी गेली सात दिवस झाले या ठिकाणी, द्या की त्यांच्याकडे द्या विनेकरांचा सत्कार आणि विना उतरून घ्या लगेच. हा, गेली सात दिवस झाला अलका मावशी या ठिकाणी बसूनच आहे. फरशी एकदम स्वच्छ आहे. आज त्या सकाळी म्हणत होत्या धुवायचं, पण ऊन पडलेलं नाही आणि सकाळचं कीर्तन असल्यामुळे या ठिकाणी आपण फरशी धुतली नाही. इतका सत्कार करतायत, इतकी सेवा करतायत की त्यांच्या सेवेला मोलच नाही. त्यांचा सत्कार आपल्या मामांच्या मामी म्हणजे आमच्या असणाऱ्या आई आणि म्हात्रे शेठजींच्या सासूबाई यांच्यातर्फे त्यांचा सत्कार करण्यात येत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करायचा. या दोघी पण या, चला साडी द्या. हा, शेटजींनी मामांकरता फुल पोशाख, आमच्या मामांच्या आई करता साडी, सर्व शेटजी दरवर्षीच घेतात, बरोबर आहे का? शेटजींचं आपल्याला भरपूर या ठिकाणी सहकार्य आहे. बाळूमामांना मी प्रार्थना करतो की हा मावशींना पण साडी आणलेली आहे. बाळूमामांना मी अशी प्रार्थना करतो की त्यांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख तुम्ही पळवून लावा आणि पुढच्या वर्षी शेटजी येथे आले पाहिजे असे मी बाळूमामाच्या सर्वांच्या वतीने प्रार्थना करतो. या पुढे या. तसेच गेली दोन दिवस झालं या ठिकाणी येऊन आपली सेवा करताय आमचे असणारे लाडके सुनील महाराज, आमचे मामा सुनील मामा या ठिकाणी येऊन आपली दोन गेली दोन दिवस झाले सेवा करतायत. तरी त्यांचा सत्कार आपल्या हा ते गावातले गावातले आपले माळवे ढोले यांच्यातर्फे त्यांचा सत्कार करण्यात येत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. या सुनील महाराज सुंदर अशा गायन आहे बरं का महाराजांचं. महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आहे, जी टॉकीज असू द्या, फक्त मराठी असू द्या, या चॅनलवर महाराजांनी सुंदर असं गायन केलेलं आहे. राग रागिणीतले महाराज आहेत, हा नाद करायचा नाही, हा मामांची सेवा करतायत. सुनील महाराजांनी पुढच्या वर्षीचा एक कीर्तनाचा सौजन्य दिलेला आहे. कीर्तनाचं हा कीर्तनाचं सौजन्य दिलंय. नारळ घेताय सुनील महाराज, पण पुढच्या वर्षी सात दिवस या ठिकाणी तुम्हाला हजर राहावं लागेल. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की. बोला बोला बाळू मामाच्या नावानं. या ठिकाणी गेले सात दिवस झालं तुम्ही सगळे या ठिकाणी येताय. बाळूमामांना मी एवढीच प्रार्थना करतो की आपले हे राहिलेत की पळशीचे साऊंड सिस्टीम आले, त्यांचे बंधुराज आहेत, त्यांच्याकडे द्या का त्यांचा चिरंजीव आलाय. हा तुम्ही आपले ज्योतिबा साऊंड सिस्टीमचे मालक श्री चंद्रकांत माळवे यांचा सत्कार आमचे डंगीरवाडीचे पांडुरंग पांडुरंग राऊत मामा यांच्यातर्फे त्यांचा सत्कार करण्यात येत आहे, तरी त्यांचा स्वीकार करायचा. या चला झालं की पाच मिनिट. उद्या या ठिकाणी आपलं काय, हा उद्या या ठिकाणी काहीच नसणार आहे, संध्याकाळीच नसणार आहे, उद्या तर सोडून द्या. चला ग्रंथाची सांगता करायची. चला.